Nagar news 18, प्रतिबिंब जनमानसांचे. नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.
Nagar news 18 मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी.
दिल्लीगेट परिसरात गटई कामगारास पोलिसांकडून जबर मारहाण. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. त्या मुजोर पोलिसावर कारवाई झालीच पाहिजे, प्रकाश पोटे. शहरातील दिल्लीगेट नीलक्रांती चौक येथील गटई काम करणारे दिलीप मनोज बोडखे हे दुकानात काम करत असताना दोन इसम त्यांच्या गाडीवर येऊन बसले आणि नंतर एक मुलगी आली. हे गाडीची नुकसान करत असताना नुकसान करू नको अशी विनंती केली असता त्यातील एक इसम मी पोलीस आहे, माझं तू काय करशील असे म्हणून ही टपरी तुझी आहे का असे विचारले असता मी हो म्हणत त्याने माजलास का असे बोलून त्याने व त्याच्यासोबत असलेला एक इसम आणि एक मुलगी या तिघांनी मिळून बेदम मारहाण शिवीगाळ करत मला लाथाबुक्क्यांनी मारत दोन दात पाडले, डाव्या पायाचे दोन बोट मोडले, डोळ्याला इजा झाली असून सदर ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या पूर्ण घटनेचा सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना दिला असून देखील तोफखाना पोलीस गुन्हा दाखल करत नाहीयेत. त्या मुजोर कर्मचाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी जनाधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांनी केली आहे. मारहाण झालेल्या युवकाची जिल्हा रुग्णालय येथे जाऊन त्यांनी भेट घेतली असता यावेळी कैलास गांगर्डे, अभिजित खरात, नरहरी खरात, मनोज बोडखे, सुधाकर पतंगे आदी उपस्थित होते.
माझं नाव दिलीप मनोज बोडखे, राहणार वारुळाचा मारुती, व्यवसाय पत्ता माझा नीलक्रांती चौक, सिद्धिबागेच्या गेट शेजारी. तर काल मी दुकानावर असताना काही व्यक्ती आले होते, दुकाने बसले होते. तर त्यांनी गाडीवर बसले असताना त्यांना फक्त एक विनंती केली का गाडीचा एक नट ढिल्ला आहे, तेवढा नट ढिल्ला करू नका, तुम्ही बसून राहा गाडीवरती. तर त्या मुलींनी न ऐकता तिच्या जोडीदाराने येऊन डायरेक्ट मला विचारपूस केली, गाडी कोणाची, गाडी कोणाची आहे? तर मी म्हटलं गाडी माझी आहे. तर ते म्हणलं गाडी तुझी आहे, हे दुकान कोणाची आहे? म्हणलं चप्पलचे दुकान बी माझीच आहे. एवढं मी विचारपूस झाल्यानंतर बोलणं झालं, तो मला एवढा म्हटलं तुझं हे ना तर मला रुबाब दाखवू नको म्हणे गाड्याचा, त्याचा तुझ्यासारख्या अशा 56 गाड्या माझ्याकडे आहेत आणि बस आतमध्ये चामट्या ढकलून दिलं. आणि लगेच तिथून पुढे मी त्याला म्हणलं दादा असं नको बोलू, तू प्रेमाने बोल काय बोलायचं. तर त्यांनी न ऐकता त्यांनी मला डायरेक्ट हानमान करून माझ्या तोंडाच्या त्या मुलींनी सँडल मारली, खाली पाडल्यानंतर आणि डोकं धरून त्या मुलाला म्हणजे त्या मेजरला मला तोंडावर लाथाबुक्क्याने दात दोन पाडले, खालचे पूर्ण दात वगैरे सगळे ढिल्ले झाले. आणि मला याच्यावरती फक्त त्यांच्यावरती गुन्हा दाखल त्यांना अटक करावी अशी माझी SP साहेबांकडे माझी विनंती आहे की त्यांनी मला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मी माझ्या कुटुंबासह SP ऑफिसला मी आंदोलन करून.
मला त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्याबद्दल जर पाहिजे नसेल तर माझ्याकडे CC footage, त्यांचे फोटो वगैरे सगळे माझ्याकडे उपलब्ध आहेत. CC कॅमेऱ्यामध्ये त्यांनी माझ्यावर केलेलं मारहाणीचं सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे प्रूफ म्हणून आहे सगळ्या प्रकारचं.
काल नगर शहरामधील दिल्ली गेट येथे माझा भासा दिलीप बोडके हा त्याच्या गटई स्टॉलवरती काम करत असताना एक महिला त्याच्या गाडीवरती बसली होती आणि ती वारंवार थोडंसं त्या गाडीवर बसून काही मूठ पिरगळणे वगैरे असं करत होती. परंतु तो तिला सांगत होता की ताई, आपण कृपया थोडंसं माझ्या त्या गाडीचा नट खराब आहे, तुम्ही काय त्याला हात लावू नका, असं एक दोन वेळा झालं. त्यानंतर त्या महिलेने त्याचा एक साथीदार होता किंवा तिचं म्हणणं आहे का तो माझा पती आहे, त्या व्यक्तीला तिथं बोलवलं आणि त्या व्यक्तीने दिलीप बोडके याला अक्षरशः लाथाबुक्क्यांनी मारत, मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का, मी मुंबई पोलीसमध्ये कामाला आहे, मी तुमचं असं करू शकतो, तुझं मी तुला मी इथं दुकानदारी करून देणार नाही, तुला व्यवस्थित जगून देणार नाही, म्हणून त्यांनी त्याच्या साथीदारांनी आणि त्या महिलेने त्याला एवढं मारलं की त्याचं दोन दात, हे पहा आपण दोन दात पाहू शकतो, त्याचे दोन दात बाहेर पडले, जागेवरती बाहेर पडले, त्याचं मुंडकं आवळलं आणि हा सर्व प्रकार तिथल्या CCTV मध्ये सुद्धा आला आहे, ते फोटो सुद्धा आपल्याकडे आहेत. म्हणून त्यानंतर त्याचे नातेवाईक असतील, खरासाहेब असतील, हे सर्व ज्यावेळेस तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये सदरची घटना दाखल व्हावी आणि त्या व्यक्तीवरती 307 गुन्हा दाखल व्हावा म्हणून गेले असता पोलिसांनी देखील ज्या व्यक्तीने मारलंय तो पोलीस असल्या कारणाने त्यांनी पोलीस यंत्रणेवर दबाव आणला, स्वतःचे कॉन्टॅक्ट वापरून तोफखाना पोलीस स्टेशनमधील PSI देखील त्याच्या बाबतीत गंभीर गुन्ह्याची दखल घेत नाही. माझी सन्माननीय SP साहेब अहमदनगर यांना कळकळीची विनंती आहे का जर तुमच्याच खात्याच्या लोकांनी जर कायद्याचा भंग केला आणि जर अशी दहशत माजवायला सुरुवात केली तर मग आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींनी जाब मागायचा कोणाला? जोपर्यंत बाळासाहेब ढाकणे या मुंबई पोलीस हवालदारावर गुन्हा दाखल होत नाही, त्याच्या मिसेसवरती गुन्हा दाखल होत नाही, तिने देखील त्याला मारलंय आणि त्याचा साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.